खरंच मला खूप म्हणजे खूप मोठ म्हणजे मोठा आनंद झाला.
त्या वर्षानं तिचा चेहऱ्यावर आम्ही खूपच आज आनंद असा बघितलेला आहे.
एक सौभाग्यवती स्त्री जेवढं कोणत्याही सणाला करणार नाही इतकं ती सगळं करत असते.
आणि आमचा तिचा कायम पाठिंबा आहे आणि कायम राहणार.
आणि असाच राहू दे पाठिंबा मला तुमचा. माझ्या मैत्रिणींच्या संगतीने हा हळदी कुंकाचा कार्यक्रम करू शकतो. आणि सगळं डेकोरेशन केलेलं आहे आणि हा हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्यात सगळ्यात प्रोत्साहन तिनं मला दिलेलं आहे, माझ्या बहिणीनं मला दिलं.
नमस्कार, मी Kshitija, welcome back to YouTube channel. तर आज आपण आलेलो आहोत आमच्या प्रज्ञा काकींच्या घरी स्पेशल अशा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. तर या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला मी स्पेशल का म्हटलं हे संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या नक्की लक्षात येईल. तर haldi kunku म्हणजे सौभाग्याचं लेणं, स्त्रियांचा अलंकार. पण गेल्या बऱ्याच वर्षांपासून समाजातील विधवा महिलांना या अलंकारापासून, या मान सन्मानापासून वंचित ठेवलं गेलं आहे. makar Sankrant झाली की महिलांमध्ये गडबड चालू होते ती म्हणजे हळदी कुंकवाच्या समारंभाची. अगदी रथसप्तमीपर्यंत हे हळदी कुंकूचे कार्यक्रम अत्यंत उत्साहाने पार पाडले जातात. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी काळ्या रंगाच्या साड्या घेणे, घरामध्ये छान अशी सजावट करणे, महिलांना वाण देण्यासाठी काहीतरी भेटवस्तू आणणे, तर या सगळ्याचा उत्साह आणि आनंद आपल्याला महिला वर्गामध्ये प्रचंड असा पाहायला मिळतो. पण या आनंदापासून आणि या उत्साहापासून समाजातील विधवा महिलांना मात्र वंचित केलं जातं. आपल्या समाजातील या बुरसटलेल्या विचाराला बदलण्याची आता गरज आहे. तर या मुद्द्यावरती प्रकाश घालणारा आपला हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसं वाटलं बोला.
मला मला खूप आनंद झाला. खरंच माझी खूप वर्षापासूनची इच्छा होती की मी माझ्या घरी haldi kunku करावं आणि माझ्या मैत्रिणींना, माझ्या सख्यांना बोलवावं हळदी कुंकवाला. दुसऱ्यांच्यातलं बघून वाईट वाटायचं की आपल्याला तिथं जाता येत नाही, आपल्याला कोण बोलवत नाही. पण मी माझ्या मैत्रिणींच्या संगतीने हा हळदी कुंकाचा कार्यक्रम करू शकलो. माझी ह्यात सगळ्यात मोठा आधार म्हणजे आणि ह्यात उत्साह मला दिला तो माझ्या बहिणीने दिला की नाही कर तुझ्या घरी haldi kunku.
बोला.
त्यामुळे मी खुश आहे, आनंदी आहे.
खरंच मला खूप म्हणजे खूप मोठ म्हणजे मोठा आनंद झाला आहे की मी माझ्या घरी haldi kunku करायला लागले आहे आणि मी आता दरवर्षी असंच करत राहणार.
तुम्हाला काय वाटतं, सगळ्यांनी कसं करायला पाहिजे?
हां, सगळ्यांनी करायला पाहिजे की बाबा ही परंपरा की विधवा बायकांना पुढं बोलवायचं नाही, कशाला कुठल्या कार्यक्रमाला बोलवायचं नाही, ही प्रथा आता बंद व्हायला पाहिजे. जसं ब- प्रत्येक स्त्रीला मान सन्मान दिला जातोय तसं अं, ज्या व्यक व्यक्तीला तिचे मिस्टर नाही आहेत त्यांना पण प्रत्येक कार्यक्रमात सगळ्या ह्याच्यात बोलवलं पाहिजे, मान दिला पाहिजे.
बोलवलं पाहिजे, मान दिला पाहिजे.
तुमचं काय सांगणं आहे सगळ्या विधवा महिलांना, तुमचं काय सांगणं आहे?
आता सुरुवात झालेली आहे, अशीच सुरुवात.
की आता हो, आता ही ही परंपरा बंद झाली, म्हणजे कायदाच काढला आहे सरकारने की तिचे मिस्टर वारले की बांगड्या फोडायच्या नाहीत, तिच्या गळ्यातल्या काढायच्या नाही, जोडव्या काढायच्या नाहीत. हे योग्य आहे, कारण तिला कुठेतरी समाजात फिरण्यासाठी एक आधार पाहिजे, कुठं तरी म्हणजे पाठिंबा असं म्हणजे पाहिजे तिला की बाबा कुठेही गेली तरी ती जगाच्या पाठीवर कुठेही बाहेर गेली तरी गळ्यात मंगळसूत्र, पायात जोडव्या हे एक अलंकार आहे की तिच्याकडे कोणी वाईट नजरेनं बघू पण शकणार नाही कोणी. आणि खरंच सगळ्या स्त्रीनी असंच राहिलं पाहिजे आणि राहावं अशी माझी इच्छा आहे.
तिनं आज हळदी कुंकू केल्यामुळे आम्ही आज खूपच आनंदी आहोत. इतक्या वर्षानं तिचा चेहऱ्यावर आम्ही खूपच आज आनंद असा बघितलेला आहे आणि एक स्त्री म्हणून जो मान सन्मान तिला मिळायला पाहिजे तो मिळायलाच पाहिजे, हा आमचा सगळ्यांचा विचार आहे.
एक सौभाग्यवती स्त्री जेवढं कोणत्याही सणाला करणार नाही इतकं ती सगळं करत असते.
म्हणजे उत्साह खूप आहे, पण
सगळ्याच खूप उत्साह आहे तिला सगळ्या
हा उत्साह खूप आहे.
समाजाच्या
कोणताही सण असू देत पण तिचं सगळ्यात पुढं पुढं सगळं असतंय. म्हणजे एक सौभाग्यवती जेवढी करत नाही तेवढं ती सगळं पुढं होऊन करत असते.
आणि आमचा तिचा कायम पाठिंबा आहे आणि कायम राहणार इथून पुढे.
आणि असाच राहू दे पाठिंबा माझा तुमचा.
कायम
म्हणजे उत्साह असून पण समाजाच्या बुरसटलेल्या विचारांमुळे इतके वर्ष त्यांनी हळदी कुंकूचा जो कार्यक्रम होता तर
तू केली केली
केला नव्हता.
तो केला नव्हता, तर त्यांनी या वर्षीपासून चालू केलंय
आता आम्ही तिला सांगितलं.
नाही, आम्ही येताना येऊन जातो की फोन करतो.
आणि इथून पुढे दरवर्षी हळदी कुंकूचा कार्यक्रम
दरवर्षी कार्यक्रम
यायला लागलोय आम्ही, एक दहा पंधरा मिनिटात निघू इथून.
करणार.
खूप आनंद होतोय की तिनं स्वतः हळदी कुंकू केलं. हा म्हणजे मान सन्मान स्वतः तिनं हे केला, त्यामुळे आम्हाला खूप आनंद व्हायला लागलेला. सगळ्या आम्ही मैत्रिणी तिच्या पाठीशी आहे. आम्ही आमचा ग्रुप एवढा छान आहे की प्रत्येकजण प्रत्येकीला मदत करते, त्यामुळे तिलाही आम्ही जवळजवळ अठरा वर्ष आमचा ग्रुप आहे हा.
आणि मला कधीच असं वेगळं असं वाटलं नाही की बाबा माझे मिस्टर नाही आहेत, की बाबा मला ह्या कधी अशा करतील, कधीच वाटलं नाही, जाणीव करू दिली नाही त्यांनी मला.
जाणीव करून दिली नाही.
माझी बहीण आहे ना, त्या बहिणीनं हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे आणि हा हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्यात सगळ्यात प्रोत्साहन तिनं मला दिलेलं आहे, माझ्या बहिणीनं मला दिलेलं आहे.
प्रज्ञा काकींना मी बऱ्याच वर्षांपासून ओळखते, म्हणजे अगदी मी लहान असल्यापासून ओळखते. तेव्हापासून त्यांच्यामध्ये मी तेच उत्साह, तोच आनंद, तेच धाडस, तेच धैर्य बघत आलेले आहे. त्यांच्या लहान मुलग्याला गेले तेवीस ते चोवीस वर्ष एकट्यांनीच आई आणि वडिलांचं प्रेम देऊन मोठं केलेलं आहे.
एक उत्कृष्ट गृहिणी कशी असावी त्याचं सरळ सोपं उदाहरण म्हणजे प्रज्ञा काकी. यावर्षी मकर संक्रांतीनिमित्त आपल्या घरामध्ये हळदी कुंकू करण्याची इच्छा काकींना झाली आणि त्यांनी ती इच्छा त्यांच्या जवळच्या मैत्रिणींना आणि बहिणीला व्यक्त केली. जवळच्या माणसांकडून आलेला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्यांच्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरला आणि फायनली त्यांनी त्यांच्या घरामध्ये पहिल्यांदाच हळदी कुंकवाचे आयोजन केले. गळ्यातील मंगळसूत्र, कपाळावरतील हळदी कुंकू, नाकातली नथ, हातातल्या बांगड्या, पायातल्या जोडव्या हे एक अलंकार आहेत आणि या अलंकारांवरती सगळ्याच स्त्रियांचा समान हक्क असावा. तर मला असे वाटते की समाजातील हा सकारात्मक बदल प्रत्येकानेच तितक्याच सकारात्मक दृष्टीने आणि आपुलकीने स्वीकारायला हवा. तर या विषयावरती तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या.